पदापासून तीन वेळेस सरपंच आणि एक वेळ जिल्हा परिषद मेंबर आणि सात वर्ष सर्व्हिस केली इरिगेशनमध्ये. मी तेव्हाच बी ए झाले आणि ह्या क्षेत्रामध्ये माझं काम पक्षामध्ये सुरू झालं समाजसेवेकरता. म्हणून आता ह्या समाजवादी पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव आणि Maharashtra चे अबू आझमी साहेब, कार्याध्यक्ष होगाडे साहेब आणि इथले पी डी जोशी इथं काम करणारे आणि माझे शहर अध्यक्ष आमचं जावेद खान, ते आम्ही आमची सगळी हे टीम समाजवादी पार्टीमध्ये ते सर्व मिळून आम्ही पण लोकसभेच्या समाजवादी पार्टीतर्फे सर्व लोकसभेच्या जागा आजच्या Maharashtra मध्ये जशी युती झाली ते प्रमाणे लढतील, परंतु आम्ही नांदेड जिल्ह्यामधली लोकसभेची जागा समाजवादी पार्टी लढवेल आणि सर्वात जास्त मताने निवडून आमच्या आमच्या समाज आमच्या समाजवादी पार्टीला सर्वात सर्व लोकांनी मतदान करून निवडून देण्याचा आम्हाला गावोगाव फिरला असताना आम्हाला आश्वासन मिळालं आहे. आणि त्याचप्रमाणे आमची लोकशाहीची जागा नक्की लोकसभेची जागा नांदेड जिल्हा नक्की निवडून येईल असे आमचा ठाम विश्वास आहे. आणि सर्व समाजाच्या अं, अं, तरुण युवा आणि तरुणाला याच्यामध्ये जास्तीत जास्त संधी मिळेल आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि आपलं विधानसभा, लोकसभा ह्याच्यामध्ये सर्वात जास्त समाजवादीच्या अं, जागा निवडून आणू असा आम्ही ह्या अध्यक्षाच्या निवडीबद्दल आणि सत्कार मला ठेवल्याबद्दल त्या दिवशी आम्ही सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही ठाम असं निश्चय केलेला आहे की लोकसभेला सर्व आम्ही पक्षाच्या जागा निवडून आणू असे आमच्या समाजवादी पक्षाचे सर्व कार्यकर्त्याचे म्हणणं आहे आणि माझंही म्हणणं आहे. म्हणून विनंती आहे सर्वांना आणि ह्याच ह्याच्या करते ह्या समाजाला, त्या समाजवादी पार्टीला सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य करावं आणि सर्वात जास्तीत जास्त मतानं गोरगरिबाचा पक्ष असल्यामुळे, गोरगरिबाला संधी मिळाल्यामुळे सगळे प्रश्न गोरगरिबाचे सोडणारा पक्ष आहे. म्हणून सर्वांनी त्या सर्वांनी तरुण पिढीने याच्यामध्ये भाग घेऊन सर्वात जास्त मताने लोकसभेच्या आणि विधानसभेच्या जागा, जिल्हा परिषदेच्या जागा, नगरपालिकेच्या सर्व जागा निवडून आणण्याचा आज आम्ही इच्छा केला आहे. म्हणून जय समाजवादी, जय Maharashtra.